बदलापूर येथे एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराचा निषेध तथा नराधम आरोपींना फाशी व्हावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार जळगाव जामोद तालुका महिला आघाडीच्या वतीने तहसीलदार जळगाव जामोद यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्यातील महिला मुली आज असुरक्षित आहेत. राज्यात बलात्काराचा तथा महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे अंकुश ठेवण्याचं काम गृह मंत्रालयाचं आहे, परंतु त्यात ते निष्क्रिय ठरले असल्याचं निदर्शनास येत आहे. बदलापूर येथे घडलेल्या घटनेची जबाबदारी घेऊन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्य यांचा राजीनामा घेण्यात यावा, तसेच अत्याचार करणाऱ्या आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा व्हायला हवी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार जळगाव जामोद तालुका महिला आघाडीच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी महिला तालुका अध्यक्ष वर्षा वाघ, पुष्पा वायझोळे, शोभा इंगळे, उषाबाई वायझोळे, रेखाबाई पाटील, आशाबाई वायझोळे, प्रमोद सपकाळ, एम डी साबीर, पराग अवचार, शेख जावेद, इरफान खान, महादेव भालतडक यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.
राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार गट जळगाव जामोद. आज आम्ही बदलापूरमध्ये झालेल्या जी अमानुष घटना आहे त्याबद्दल आम्ही कार्यालय इथे निवेदन देण्याकरता एकत्रित झालेलो आहोत. तरी माझी मुख्यमंत्री साहेबांना ही विनंती आहे की आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आम्हाला लाडकी बहीण सुरक्षा योजना द्यावी ही मी त्यांना विनंती करते. कारण की या दोन चिमुकल्यांवर जो अत्याचार झाला तो अतिशय घृणास्पद आहे. त्या सगळ्या अत्याचाराचा आणि त्या वाईट कृत्याचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट याच्या वतीने आणि माझ्या महिलाच्या वतीने जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
या भिकारी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.